मित्रांनो, आता हे बघा, आता सध्या आता सध्या आता आम्ही ऑटोमध्ये आहेत, पण हे बघा, एक, दोन आणि ते.
सैराट झालं जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी.
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण तुम्ही? तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओमध्ये, आमच्या म्हणजे माझ्या व्हिडिओमध्ये, कारण आज दीदी नाही आहे. I know तुम्ही मिस कराल, मी पण मिस करेल, बट फॉर्मॅलिटीसाठी, ठीक आहे, रिअलमध्ये नाही. सो आजचा वेळ, <laughs> आज कोणतरी आहे, दीदीच्या बदल्यात कोणतरी आले आहे, तिच्या शिफ्टला कोणतरी आलं आहे, ठीक आहे. सो आजचा ब्लॉग इतका मस्त होणार आहे ना, स्पेशल होणार आहे, ठीक आहे, कारण आहे स्पेशल. सो तर मी सांगतो तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये काय होणार आहे. लास्ट टाईमचा ब्लॉग होता बघा, एक व्हिडिओ होता, त्याच्यामध्ये मी एक शूट केला, makeup केला, ठीक आहे. तर तुम्ही पाहिला असेल, नसेल पाहिला नसेल पाहिलं तुम्ही जाऊन चेक करा, ठीक आहे, लवकर. <laughs> हे बघा. सो सो आता मी त्या व्यक्तीशी भेटवतो तुम्हाला आणि आम्ही दोघं तुम्हाला सांगू काय करायचं ते, ठीक आहे. या मॅडम, उठा, थोडंसं कष्ट घ्या उठण्याचे. हे बघा, वन, <laughs> तुम्ही पाहायला जाऊ द्या.
मला तुम्ही ओळखलंच असेल.
या, हिला पाहिलं तुम्ही इन्स्टाला, पाहिलं तुम्ही आधी, जे इन्स्टाची पब्लिक आहे ना त्या.
एवढी फेमस नाही मी.
नाही आहे, माझ्यापेक्षा तर आहे. सो
पण वैभवने माझा एकदा makeup केलेला, त्यासाठी मी आले परत makeup करायला. यावेळी makeup नाही केला तर तुला ब्लॉगच टाकायला.
सो ही आहे गौतमी मुंडे.
गौतमी.
अरे मला नाव येत नाही, तन्वीला पण असं झालं तन्वी सोबत, पण लवकर नाही आठवत नाही. सो गौतमीचा makeup करणार आहोत आप- आपण आज, म्हणजे मी, आणि तुम्हाला घेऊन चालणार आहे माझ्या कामासोबत. म्हणजे लास्ट टाइम जसं मी तुम्हाला घेऊन चाललो होतो, मी काय करतो, इव्हन makeup कसं करतो, बिहाइंड the scene सगळ्या गोष्टी दाखवल्या होत्या. सो आज पण जास्त वेळ वाया न घालवता आपण स्टार्ट करूयात. आधी फर्स्ट स्टेप आपली तुम्हाला माहिती आहे, आपण आधी हेअरस्टाईल करणार, ठीक आहे.
तुमचा पण वेळ आणि माझा पण वेळ.
हो, आणि माझा पण वेळ, मी पण मी पण फ्री नाही आहे, ओके. <laughs> सो आधी आपण हेअरस्टाईल करूयात, चलो, ठीक आहे, बाय. मंडळी, आमचे ना हेअरस्टाईल झाल्या, वेणी घातली आहे आम्ही. तर ना तर ना काय झालं माहिती का, आम्हाला एक जण हेल्पला पाहिजे होता, ठीक आहे, म्हणजे आमच्या ब्लॉगमध्ये पण येईल आणि हेल्प पण करेल. सो आम्ही एक फ्रेंडला कॉल केला, तिचे फ्रेंड आहे आणि माझी पण फ्रेंड आहे, आणि तिच्यासोबत आपण लास्ट टाइम काम केलं, तुम्ही पण पाहिलं असेल, तन्वी राणे लास्ट टाइमला, ठीक आहे. सो तिचं ना काय झालं माहिती आहे, काय झालं सांग?
आम्ही फोन केला तर अं, तिची बहीण बोलली मी गावी आहे. म्हणजे गावी आहे, तन्वी बोलते ना? तर ते नाही, मी तिची बहीण बोलते. तन्वी फोन कोण देतं?
<laughs> तन्वी, तू व्हिडिओ बघत असेल तर फोन का देते?
तुला लय मारायला पाहिजे.
अरे भाई, इथं अर्जंट काम आहे आणि तुझा फोन दुसरीकडे आहे आणि ती दुसरीकडे आहे.
बघ ना, फोन कोण देतं यार, मी तर जगू नाही शकत फोनशिवाय.
वा. आणि आम्ही इतके कॉल केले, त्यांच्या नेबर लोकांना कॉल कॉल केले, ज्याचे कोणतरी फ्रेंड आहे त्यांना, भाई तन्वी हम्म तन्वीला मेसेज द्या.
हा, माझे बरेच फ्रेंड्स राहतात तिकडे, तन्वीला पण माहिती आहे.
आता आम्ही हा vlog उद्या अपलोड करू.
आणि सांगा की फोन देतं का असं इम्पॉर्टंट काही काम असलं तर.
नाही द्यायला पाहिजे. हा ना गाईस, तिच्या तन्वीचा मग
ठीक आहे, तुझं पण काहीतरी असेल कंडिशन.
हा
फोन
आला फोन, तन्वीचा फोन आला, स्पीकर.
फोन आला. हॅलो हॅलो, हॅलो,
हॅलो.
अरे तू घरी आहेस का?
अरे मी गावी आली आहे.
ओ my गॉड,
Tanvi आहे का विचार पहिला, तन्वीच आहे का?
<laughs>
तन्वी नाही, करुणा आहे तिकडे राहते ती. अरे मला तन्वीशी बोलायचं होतं जरा म्हणून.
अरे तन्वीचा नंबर पाठवते ना मी तुला.
नाही.
तन्वीचा फोन बहिणीकडे आहे गावी.
तन्वीचा म्हणजे कोणाचा नंबर लागतो तुला? माझ्या बहिणीचा हवा आहे की तन्वी राणे?
तन्वी ती नाही, ती राणे.
अच्छा राणे, ओके ओके, ठीक आहे ठीक आहे.
हा हा,
मी थांब तेजूचा नंबर पाठवते तुला. हाय ना तेजूला मी.
अरे ती लोक सगळे ती लोक सगळे गावी गेलेत आणि तन्वीचा फोन घेऊन गेलेत म्हणून.
अरे भगवान, नाही ठीक आहे चालेल.
ठीक आहे ठीक आहे, thank you.
ती तन्वीचा नंबर पाठव काय माझ्या, ती पाहिजे तर माझ्याकडे.
हा आता हा हा पाठव पाठव.
हा चल.
तर गाईज आता आम्ही ड्रापिंग करूया, ठीक आहे. आज तुम्ही ऐकलं असेल रामायण महाभारत झालं थोडंसं. आता ना आम्ही ड्रापिंग करूयात, साडी वगैरे हे करूयात आणि आम्हाला खूप छान छान रील्स पण बनवायचे आहेत. तुम्ही इंस्टाला जाऊन पक्का बघा.
सध्या मी ती कोणता तो प्रोग्राम होता रे चुड्याचा,
कोणतं?
तो डायन डायन तो डायन करून एक प्रोग्राम होता ना, तशी छोटी वाटते माझी जादू.
अच्छा ती मोठीवाली, हां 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 माहिती आहे.
जादू उद्या ह्याचे सबस्क्रायबर्स वाढते.
ओम स्वाहा. Bye bye bye, God bless me, God bless you. तुझ्या तोंडामध्ये घी, शक्कर, गुलाबजामुन जे काही आहे ते.
नाही मला काजू कतली पाहिजे.
अच्छा ठीक ठीक आहे, काजू कतली पण बोलायला काय जात आहे, देणार कोण आहे? नाही नाही, देव देव पक्का देव.
तुला शॉर्ट देते का बघ आता.
नाही नाही, चलो काय आता आपण साडी ड्रॅपिंग करूया, ठीक आहे. साडी तुम्हाला साडी दाखवू का मी? हे बघा ही साडी आहे, हे बघा ही साडी आहे, ठीक आहे.
नको नको.
<laughs> पूर्ण साडी ना एक किलो आहे, आपण त्यातली आता थोडीशी यूज करूया, ठीक आहे. आपण भेटूया, ठीक आहे. सो गाईज ड्रॅपिंग करत होतो आम्ही, मग आम्ही ब्लाऊज ना खूप लूज होता हिला, मग हे बघा हे स्टिच करते इकडे, काय काय करते राव, काय काय करते, सगळ्या गोष्टी, मतलब ऑलराऊंडर आहे ती, है ना.
असं काय नाही, शिवायला कोणाला पण येतं.
मुलगी आहे ऑब्विसली येणार, मी तारीफ केली तुझी <laughs> असं नाही. आता ना ब्लाऊज स्टिच करून नंतर मग साडी ड्रॅपिंग करून आपण भेटूयात. गाईज <clears throat> guys तर आम्हाला भूक लागली आता, सो ना आता काय खायचं म्हणून आता मॅगी बनवतो आम्ही, ठीक आहे. तुम्हाला दाखवतो मी मॅगी कशी बनवतो मी. मी मॅगी टाकली बॉईल व्हायला आणि इकडे मी मिरची घेतली, कोथिंबीर, टोमॅटो आणि थोडंसं ग्रीन पीस घेतलं, फ्रोझन आहे. याच्यामध्ये आता ग्रीन पीस टाकायचं आपल्याला, ठीक आहे. बघा किती मस्त दिसतंय ना. याला मिक्स करायचं आता छानपैकी, थोडंसं बॉईल होऊ द्यायचं याला.
कितना लोगे?
गाईज मॅगी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आम्ही दोघं जण खाणार आहोत, ठीक आहे. गाईज आता आम्ही ना मॅगी वगैरे खाल्ली. मॅगी कशी होती?
मला आणि नूडल्स पण आलेले, बट मला नूडल्स पेक्षा जास्त याची मॅगी आवडली.
ओ thank you so much. म्हणजे मी हॉटेल खोलायला पाहिजे, मेकअप सोडून देऊ का? <laughs> सो गाईज मी आता <laughs> सो मॅ मॅगी वगैरे खाल्लेले आहे आम्ही आणि आता आम्ही मेकअपला स्टार्ट करतोय.
मेकअप नको सोडूस.
श्री गणेशा करतोय मेकअपचा. गणपती बाप्पा मोरया.
खूप वेट केला मी मेकअप.
अरे याचा स्पीड आहे, थांब एक मिनिट.
नाही नाही,
गाईज, चलो आता मेकअप करूयात आपण. येस गाईज, गुड.
म्हणजे अ, अ, तुम्हाला काहीतरी डिफरंट वाटत असेल तर सांगा कमेंटमध्ये, बट मला नाही वाटत आहे, कारण ह्याच्यात मध्ये माझा लेन्स आहे आणि ह्याच्यात नाही आहे, तर मला ते सेम वाटते थोडं, फक्त उन्नीस वीस असं डिफरंट वाटतं,
हे बघा, मी ह्या लेन्स आणले, ठीक आहे, आणि हिच्या डोळ्याचा कलर पण तोच आहे. कोइन्सिडन्स असं झालाय की आता काय करणार, पण आम्ही टाकणार टाकले लेन्स.
कारण माझे डोळे त्याच्याने मोठे वाटतात जरा म्हणून.
हा, मोठे वाटतंय. चलो ठीक आहे, एवढंच बोलायचं होतं, बाकी नंतर भेटूया. हाय गाईज, सो आता आमचा मेकअप झालेला आहे, सगळा चीज सगळं चीज झालंय, पण आम्ही ना मध्ये ब्लॉग नाही घेतलेला कारण ही पोरगीनं लक्षात नाही केला. ठीक आहे, हे बघा आता फोटो काढत बसली इकडे बघा, थांबा मी दाखवतो. हे बघा फोटो काढत बसली.
फोटो बघ, इथे बघ.
वा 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 वा, मस्त मस्त, खूप छान छान. गाईज आता मी हिचा हिचा फायनल लुक दाखवतो तुम्हाला, ठीक आहे. हे बघा, Oh my God,
टाडा. Wow, I'm looking great.
आपण काळा टिका नाही लावला आणखी, ठीक आहे, नजर नाही लागता.
किती छान दिसतोय.
सो आम्ही ब्लॉग नाही घेतला मध्ये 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 एवढे पाऊस आलता, इतका पाऊस आलता, इतका पाऊस आलता,
पाऊस पण आला आणि खूप आम्ही टाइमपास केला खाण्यापिण्यामध्ये.
खूप खूप म्हणजे खूप, लिटरली यार खूप, त्याच्यामध्ये खूप वेळ गेला, त्याच्यामुळे आम्ही ब्लॉगला खूप कमी टाइम दिला. लास्ट टाइम खूप टाइम दिला, पण आम्ही आता पुढे कंटिन्यू करू पुढच्या सगळ्या गोष्टी. ॲक्च्युली आता किती वाजले आहेत, किती वाजले किती वाजले सांग की?
I am very excited for photoshoot. हा, आता वाजले साडेपाच.
साडेपाच वाजले आहेत. आणि आपल्या एक तासामध्ये सगळं शूट होईल आणि आम्हाला खूप लांब जायचं आहे, खूप दूर जायचं आहे ॲक्च्युली शूटसाठी, मग ऑटो पकडून मला हात येते तिच्या व्हिडिओमध्ये.
तिकडे जा.
सो तुम्ही कंटिन्यू करा ब्लॉग, ठीक आहे. आपण भेटूयात लवकरच, बाय. एक एक तास झालाय, हिचं फोटो काढणं बंद होत नाही बिलकुल पण. म्हणजे आम्ही आता जातोय, या I am grateful for that, पण आम्ही तिकडे जातोय, तिकडे शूटसाठी जातोय ना, व्हिडिओ फोटो काढण्यासाठी जातोय ना, आपण तिकडे लुडो खेळण्यासाठी नाही जात.
I am obsessed with your makeup, हे तुला समजत नाही.
सो गाईज तुम्ही बघू शकता यार किती ते छान दिसतंय, है ना. आता आम्ही जात आहोत लोकेशनला. आम्ही लोकेशन नाही सांगणार कारण नाही सांगणार नाही सांगणार म्हणजे नाही सांगणार. चलो बाय. सो ही काय बोलते तुम्ही ऐका, काय बोलतो होती तू?
माझ्या लग्नाला वैभव फ्री मध्ये मेकअप करणार आहे, बोला मला.
ती बोलते लग्नामध्ये फ्रीमध्ये करणार करणार का मेकअप? आता जे माझे कझन लोक वगैरे व्हिडिओ बघतात त्यांच्या लग्नामध्ये मी नाही गेलो, मी कशामुळे नाही गेलो? सॉरी मी
पण मी तुझी पहिल्यापासूनची मॉडेल आहे हे लक्षात ठेव.
हो हो आपण करूयात, ठीक आहे, आपण प्लॅन करूयात आणि करूयात नक्की नक्की. गाईज इतका छान इन्व्हायरमेंट झाला आहे आता, पाऊस पडलेला आहे आणि हिला हिला तर खूप छान पाऊस आवडतो, एकदम गार वाटतंय आणि काय बोलू मी, मूड एकदम फ्रेश झालाय इन शॉर्ट.
आणि जाम गार वाटतंय. झालाय झालाय.
हा झालाय झालाय. दिवसभर आम्ही जे थकलेलो होतो ना, आता पाऊस थोडा पडलाय ना, थोडा नाही खूप पाऊस पडला होता ऍक्च्युली.
हा, आणि जाम गार लागतंय मला.
ही खूप बिझी राव मोबाईल मध्ये, खूप म्हणजे खूप.
मी माझे फोटोज बघते काढलेले.
<laughs> बरं ठीक आहे, आपण भेटूया यार गार्डन मध्ये. टाटा.
भैया कोलाबा चलोगे?
भाया खोलाबा चलोगे, भाया बांद्रा. <laughs> बांद्रा चलोगे भाया, कहाँ पे लेके जा रहे हो हम लोग को?
भैया. बाया
गा
आमचं खूप मोठं पोपट झालेला आहे, कारण हा गार्डन बंद आहे आणि मी याला बोललेली बंद आहे, तर ऐकलं नाही माझं.
बंद नाही बोलली होती तू, बोलली होती.
हा आ- बंद होऊ शकतो मी असं बोलले.
गाईज, सगळेजण येत आहेत आणि रिटर्न जातात. कशामुळे काय माहिती का? बंद आहे ऍक्च्युली. एक मिनिट, बंद आहे. आणि तुम्ही बघू शकता आतमध्ये किती छान आहे शूटसाठी. पोपट झाला यार. आता कुठे जावं आपण शूटसाठी?
पोपट नाही झाला, बॅड लक.
बॅड लक बिड लक काय नसतंय.
जे होत आहे अच्छे के लिए होत आहे. आता आपण बीचवर जाऊया.
गाईज, किती छान आहे इकडे बघू शकता बॅकग्राऊंड तुम्ही, बिल्डिंग्स अँड आतमध्ये पार्कमध्ये पण खूप छान आहे.
आपण तिकडे पण येऊ शकतो.
लिटरली यार, खूप छान आहे यार. बट काय करू यार, नशिबी गांडू तो काय करू नाही. काय स्वतः आम्ही आलो बीचला आणि तिकडे आमचा पोपट झाला. सो इकडे आम्ही चिड्या बघ.
आणि आता लाटेचा आवाज आला आणि मी खूप घाबरली, खूप.
अरे बोल. गाईज, पाणी वाढत आहे, इकडे येत आहे आपल्याकडे. इकडे चांगलं एवढं शूट नाही होत, तरी पण आम्ही बॅकचे थोडे शॉर्ट घेतलेत आणि आता आम्ही नेक्स्ट लोकेशनला जातो आमच्या, जे आहे बांद्रा चलोगे भाया, भाया बांद्रा चलोगे. आणि Yeah, we are Marathi, both of us.
Wonderful. चांगला आहे, आनंद आहे.
Yeah, thank you so much. You appreciate that.
कोण? Aamhi doghe.
आणि
Yeah. हा
हे दो- दोन्ही सगळं काम हेच करणार,
हो
हा, तेच आहे.
तर सवय करून घे. ऐकायची पण.
हो, thank you.
Thank you.
ते पकड. सो गाईज ना, आता एक कपल आलतं, इतकं क्यूट होतं तो.
आम्हाला आनंद झाला.
खूप आनंद आनंद अश्रू. सो गाईज, आता एक कपल आलतं, इन शॉर्ट मी सांगतो.
असं कोणी बघितलं ना मला की मला आनंद होतो.
आणि आणि ना त्यांनी ऑटो, रिअली त्यांनी ऑटो थांबवला आणि त्यांनी पाहिलं ऑटोमधून आणि थांबले, फोटो घेतला त्याच्या मोबाईलमध्ये आणि त्यांनी अप्रिशिएट केला मला, आमच्या वर्कला खूप छान बोलले.
आणि माझा एक फोटो घेतला.
आणि मी तुम पुढे टा टाकतो हे क्लिप, ठीक आहे. सो यार, खूप छान वाटतं आहे ना.
चला, आता शूट करायचं आहे.
आणि सगळे सगळे लोक बोलतायत, सगळे लोक.
येस.
बाय.
माशाल्लाह, आप मेरे को निकाल के दो ना एक अच्छा फोटो.
कैसी लग रही है?
Oh, so sweet. इन्होंने किया है मेकअप.
<laughs> Oh yeah, thank you so much.
हाँ, so beautiful. Makeup, you're a makeup artist.
Yeah.
काय काय करतो फोटोग्राफी म्हणून करतो.
अभी ये निकला वो इनसाइड.
मित्रांनो, आपला शूट खूप छान प्रकारे अं, पार पडलेला आहे आणि आता आम्ही घरी आलेलो आहोत.
पावसात भिजून
हो, भिजून आलो ऍक्च्युली. आणि पाऊस पाऊस पण चालू आहे आणखीन बाहेर आणि आम्ही ऑटो पण भेटत नव्हता, पण कसं तरी भेटला.
आलो आम्ही कसं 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 कसं.
खूप थकलेलो आहे ऍक्च्युली. आणि तुम्ही बघू शकता, मेकअप जाग्यावरच आहे आणि ते जशी दिसत होती स्टार्टिंगला तशीच दिसते उलट आणि थोडीशी छान दिसते, कारण सेट झाला मेकअप. आणि अं, आजचा ब्लॉग इथे स्टॉप करत, कारण आम्हाला हिला पण खूप अं, दूर जायचं आहे आणि मला पण खूप अं, काम आहेत, कारण व्हॅनिटी वगैरे तसेच ग्रॅप केलेलं नाही आहे.
झूठ बोले कौवा काटे.
काय काली कमी येते ना डरियो. सो गाईज, आम्ही इथंच ब्लॉग स्टॉप करू, ठीक आहे. तुम्ही काळजी घ्या आणि thanks for watching guys. आणि हा, गौतमीच्या फॅन फॉलो फॉलोईंगमधून कोण कोण हा व्हिडिओ बघतोय, म्हणजे गौत गौतमीला ऑलरेडी कोण कोण ओळखते, म्हणजे तिच्या इन्स्टाहून असो, इवन कोण कोण ओळखते, ठीक आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. ओके, ही गोष्ट.
आणि याआधी माझा कोणता लुक झालाय ना ते पण तिथे कमेंटमध्ये सांगा, कारण वैभवनीच केलेला आहे लुक.
हां, आणि गौतमीला आणि मला, हो, गौतमीला आणि मला पण आवडेल बघायला की कोण कोण येत आहे कमेंटमध्ये, ठीक आहे. नक्की कमेंट करा जर गौतमीच्या फॅन फॉलोईंगमध्ये किंवा फॉलोअर्सपैकी कोणी असेल तर, ठीक आहे. आणि thanks for watching guys,
Bye.
bye. आणि.